लाईक आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात समाजातील विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे एक दिवसीय गुरुवार दिनांक जुलै रोजी आंदोलन करण्यात आलं आणि जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन या धरणे आंदोलनात अशा मान्य करण्यात आल्या की अनुसूचित जातीच्या आरक्षणाची अ ब क ड वर्गवारी करून मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं क्रांतीगुरु लहुजी साळवे अभ्यास आयोगाची तात्काळ अंमलबजावणी करावी लोकशाहीर अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावी वाटेगावी येथे स्मारकाचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा हिंगोली येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या जागेचा प्रश्न निकाली काढण्यात यावा गायरान जमीन आणि इत्यादी क्लास जमिनीवर अतिक्रमण केलेल्या गायरान धारकाच्या नावाने पट्टे देण्यात यावे हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाजाला स्मशानभूमीची जागा आणि शेड उपलब्ध नाही तिथे शेड उपलब्ध करून द्यावे वरील संपूर्ण मागण्या पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करा अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे प्रदेश उपाध्यक्ष भागवत डोंगरे कडोळीकर हिंगोली जिल्हाध्यक्ष नाथा रणबावळे सुनील घणघाव भिकाजी करडीले सुमित कांबळे रेखाताई सरोदे राधिका चिंचोलीकर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक प्रदेश सरचिटणीस परमेश्वर इंगोले राजू गवळी अक्षय डाखोरे यांच्यासह इतर समाज बांधवानी पदाधिकारी यांनी केला आहे सर्वप्रथम म्हणजे आज ते अठरा जुलै दोन हजार चोवीस हा दिवस अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतीदा असल्यामुळं आज तो दिवस संघर्ष दिन म्हणून आज संघटनेच्या वतीनं मातक समाजाच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्यामध्ये सर्वप्रथम जा अनुसूचित जातीला जे जा आरक्षण तेरा टक्के ते आरक्षण आहे त्या आरक्षणाचं अबकड वर्गीवरण वर्गीकरण करून मातक समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण मिळ देण्यात दे। यावं ही एक प्रमुख मागणी दुसरी मागणी म्हणजे आमची क्रांतीवीर साळे अभ्यास आयोग हा जो दोन हजार तीनमध्ये महाराष्ट्र शासनाने लागू केला होता त्यांच्या ज्या शिफारशी होत्या त्या शिफारशीची शासनाने आतापर्यंत अंमलबजावणी केलेली नाही म्हणून ती अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी ही एक मागणी दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ही महाराष्ट्रातली नाही देशातल्या लोकांची मागणी परंतु ती आत्तापर्यंत शासनाने ती मागणीचा विचार केला नाही म्हणून आमची परत एकदा मागणी आहे की अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा अण्णाभाऊ साठे जे जन्मस्थळ असलेलं वाटेगाव येथे आतापर्यंत स्मारक बांधलेलं नाही त्या स्मारकाच्या नावाने निधी दिला असं शासन म्हणते परंतु स्मारक बांधलेलं नाही त्या स्मारकाचं ता बांधकाम तात्काळ चालू करण्यात यावं ही एक मागणी ह्या राज्य लेवलच्या मागण्या बऱ्याचशा येतात परंतु काही स्थानिक लेवलच्या मागण्या सांगतो की आपल्या जिल्ह्यामध्ये आज रोजी मातक समाजाला जिवंत असताना जी तकलीफ होते ती मरणानंतरही होत आहे कारण की या मातक समाजामध्ये मेलेल्या माणसाला जाळायला जागा नाही म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की ज्या गावामध्ये मातक समाज आहे ज्या ज्या मातक समाजाला समशानभूमीची जागा नाही तिथं जागा देऊन शेड बांधून त्यांना समशानभूमी देण्यात येऊ ही एक मागणी आहे दुसरी मागणी म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या नावाने ते प्रशासन शासन खूप मोठा गोगोवा करतो परंतु या हिंगोली शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंच्या नावाने एखादी नियोजित जागा रेकॉर्डला नाही आणि जिथं कुठं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसलेला आहे ती जागा हस्तांतरित आतापर्यंत ही केलेली नाही म्हणून आम्ही हिंगोली जिल्ह्यातील मात्र समाजाच्या वतीने मागणी करतो की अण्णाभाऊ साठेंच्या जागेचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढून ती जागा अण्णाभाऊ साठेंच्या समर्थ मी आज एक दिवसीय आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार पर्यंत या शासनाला आणि प्रशासनाला कायम दिलेला आहे जर पंधरा ऑगस्ट दोन हजार पर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर परत असाच दिवस आहे सोळा ऑगस्ट हा सोळा ऑगस्ट हा आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला या भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं परंतु सोळा ऑगस्ट एकोणीशे सत्तेचाळीसला ला अण्णा भाऊ साठे यांनी आझाद मैदानाचे वीस हजार लोकांचा मोर्चा काढून सांगितलं होतं हे आझादी ज्युटी हे देश की जनता बोके आम्ही तो दिवस घेऊ तोच दिवस घेऊन आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जर शासनाने ह्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सोळा ऑगस्ट एकोणीसशे दोन हजार चोवीसला हिंगोली जिल्हाधिकाऱ्यालयावर मातंग समाजाच्या वतीनं ए बी एस क्रांती फोर्स संघटनेच्या माध्यमातून आणि अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात येईल

ताजा आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा